हा मित्रांनो आज तुम्हाला मी या झाडाचा एक प्रयोग दाखवतो आणि तो प्रयोग आम्ही सिद्ध केला आणि अनेक लोकं करतात पण यात नवीन प्रकारचा केला त्यात की किती रिझल्ट आला हा तो मुलगा आहे काय झालं तुला ताबीड काय झाला होता डॉक्टरने काय सांगलं होतं ताबीड झाला होता बारा पॉईंट एक आणि किती पाहिजे होता नॉर्मल असे झिरो पॉईंट फोरच्या खाली झिरो पॉईंट फोरच्या खाली पाहिजे पण तो गेला तर बारावर हो। तर या वनस्पतीपासून कशी औषध बनवली याच्यासोबत दुसरी कोणती मिश्रण केली हा पूर्ण व्हिडिओ पाह तुम्हाला दाखवू जेणेकरून अनेक लोकांचं भलं होईल याच्यामध्ये तर याला असे पानं असतात आणि याला असे फळंसुद्धा येतात हे पाहून घ्या याला म्हणतात आम्ही याला एरंड म्हणतो आणि तुम्ही याला काय म्हणता हे तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता हां मित्रांनो नमस्कार आज मी तुमच्याकडे एक अशी अमृतासारखी असणारी वनस्पती दाखवत आहे जे प्रॅक्टिकल याचा केलं आम्ही प्रॅक्टिकल आणि लॅबॉरेटरीमध्ये टेस्ट केलं की ही जे वनस्पती आहे किती उपयोगी आहे याला पहिले ओळखून घ्या याला असे लांबट चिमचीसारखे सारखे पानं येतात ज्याच्या पहिले मी दाखवली पण ते तोडलेली होती आता परत मला एका ठिकाणी उभी सापडली की तुम्हाला याचा पूर्ण लागूया सर्वत्र या बरसातमध्ये या दिवशी येतात ह्या वनस्पती येत असतात तर ही ओळख याची अशी आहे याचं झाड जवळपास तीन साडेतीन फुटापर्यंत उंच होते याला जुने लोक सावरीसुद्धा म्हणतात सावर आणि बकरीचा चारा म्हणून हे ओळखले जाते तर याला ओळख आहे असे आतमधून जर खालून पाहिलं तर याला अशी आवळे खालून असतात पहा हे छोटे छोटे आवळे असतील या अन्नात हे बघा या हो। हो। या याला आम्ही भूमी आवळा असं आयुर्वेदामध्ये याचं नाव आहे तर हे पाहून घ्या हे आहे भूमी आवळा आणि याचा प्रयोग त्यांनी कसा केला आपण त्यांची स्वतः मुलाखत घेत आहो आणि कसा आपण त्या रोग्यावर याचा उपचार घेतला फक्त वनस्पतीच न दाखवता आज ही तुम्हाला आम्ही प्रॅक्टिकल दाखवत आहोत हे प्रॅक्टिकलसाठी तुम्ही पाहून घ्या ही आहे आवळ्याचे झाड याला खालून अशी आवळे असतात बघून घ्या किती महत्त्वाचा आहे किती कामाचा आहे हे जर किडनी जर वाढलं किडनीमध्ये आपल्या रक्तामध्ये रग्वीमध्ये तर ते बी यांना कसं कमी होते तर हे भूमी आवळा आहे हा तुम्ही गव्हर्नर पाहून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रयोगाचा लक्षात देईल तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो बारकाईने पाहून घ्या हा जो पालक तुम्हाला दोखा तुम्ही पहिलेही दाखवला ते एरण हे एरणची पत्ती ही एरणची पत्ती आहे इकडली हे वाली आणि हा आहे आवळा तर मित्रांनो या मुलाला कावीळ पांढरा आणि पिवळा दोन्ही कावीळ झाले होते आणि अनेक ठिकाणी त्यांनी इलाजसुद्धा केले होते या पाल्यावर सुद्धा ओळखून घ्या हा आहे आवळा हे बघा याची ओळख करून घ्या पूर्ण बारीक याचे लांब पत्ते असतात चिंचीसारखे आणि याला खालून मधातून असे हे असते म्हणजे दाणे असतात हे वाहुळे खालून येतात अशा प्रकारची हे पाला आहे याला म्हणतो आपण भूमी आवळा कोणी कोणी याला सावरीसुद्धा म्हणतात तर या पाल्याचा जो प्रयोग यांनी केला हा आपण त्यांना त्याच्यावर या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण पाहा तुम्ही तर मित्रांनो यांच्या मुलाला पांढरा आणि ला, ला हा जो पांढरा कावळी आणि पिवळा कावळी झाला होता तर तुम्ही याची टेस्ट केली असेनं हो तर टेस्टमध्ये काय झालं डॉक्टरनी डॉक्टरनी टेस्टमध्ये हे सांगितलं की बाबा जसं याला दोन प्रकारचा तीन प्रकारचा कावीळ एकमे याच्यामध्ये एक मिक्स झालेला आहे पिवळा पिवळा पांढरा आणि दुसरी काय झालं आणि पिवळा आहे पांढरा झालेला आहे बरं पिवळा पांढरा दोन मिक्स झाले दोन मिक्स झाले आणि हिमोग्लोबिन कमी झालं हेमोग्लोबिन कमी झालं तुम्ही याच्यामध्ये तुम्ही डॉक्टर तपासणी करून ब्लड टेस्ट पूर्ण प्रकारचे टेस्टिंग वगैरे सर्व केले बाकी इलाज बी केले पहिले बाकी इलाज पण केले बरं गावठी दोन तेही केले आणि डॉक्टर हिशोबान सर्व प्रकारचे टेस्ट पण केले पण तरी काही फायदा तरी पण फायदा जसा पस दिसला नाही बरं बरं आता मग हे आपण या पाल्याचं या पाल्याची टॉक तुम्ही कशी बनवून दिली म्हणजे कोणत्या कोणत्या पालाचे किती किती घेतलं तुम्ही असं याच्यामध्ये एरंड्याचा पाना एरंड्याच्या पाल्याचा रस किती घेतला एरंड एका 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 पानाचा रस एका छोट्या पानाचा रस घेतला पानाचा पाण्याचा रस आणि हे भूमी आवडा हा हे पण मित्रांनो हा जो हा जो भूमी आवला आहे हा भूमी आवला आणि भूमी आवल्यामध्ये हे आम्ही याच्या पहिले म्हणजे हिरंडीच्या पाण्याचा प्रयोग केले होते पण पहिल्यांदा प्रयोग आम्ही हा दोन्ही मिश्रण केला आणि या पाल्यापासून यांना किती टक्के फरक पडला हे तुम्हाला सांगतील आता असा तुम्ही करा तर असं तुम्ही किती टाका दिला याला याला आम्ही असं सात सहा ते सात टक्का दिले सहा ते सात त्यामुळे आम्हाला कमीत कमी, कमी पंच्यास मिळाला पर्सेंट आम्हाला रिलॅक्स मिळालेला आहे किती दिवसात याला आम्हाला जास्तीत असतो सात दिवसात सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये आम्हाला पंच्याण्णव टक्के रिलॅक्स मिळालेला आहे ओके तर पाहा मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फतून सांगू राहिलो की कि पहा आपण किती हजार रुपयाचा खर्च करतो तरी आपल्याला तो रिझल्ट भेटत नाही यांचा हा एकदम डायरेक्ट हा अनुभव आहे की या साध्याशा पाल्यापासून या जडीबुटीपासून यांच्या मुलाला कावीडमध्ये जवळपास असं सांगा की बा पंच्याण्णव टक्के रिझल्ट जेवण सुरू झालं जेवणपूर्व रेग्युलर चालू झालेलं आहे जेवणही बंद होतं जेवण म्हणजे होतं होतं तर इतकी जबरदस्त ही वनस्पती आहे तरी याला सर्वात तुम्ही पाठवा या वनस्पतीला आणि याचे फायदे घ्यायला हवा फक्त प्रमाण जे याचं आहे तर एक पाण्याचा जवळपास रस घ्यायचा आणि जवळपास अर्धा सिंगल या पाण्याचा नाही या दोन्ही मिळून दोन्ही मिळून तुम्ही अर्धा सिंगल पाला दोन्ही मिळून दोन्ही मिळून अर्धा सिंगल तुम्ही घेऊ शकता तर या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा इतरांना पाठवा ज्यांना असा त्रास असेल त्यांना भलं झालं पाहिजे तर हा व्हिडिओ अनेक ठिकाणी पाठवा धन्यवाद